जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेवन, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री यमाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या यमाई केसरी मैदानामध्ये अनेक रतिमारती येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील येणार आहे. तर मित्रांनो, नाग्या येणार, मग नाग्याचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असणारच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या ओन मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याचा पायरा हा नांदेड सिटीच्या भारतसोबत असणार आहे. तर मित्रांनो, नांदेड सिटीचा भारत व विठ्ठल नानांचा नाग्या आजच्या या ओन मैदानासाठी सज्ज आलेले आहेत. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या ह्या ओन मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नानांचा नाग्या व नांदेड सिटीचा भारत गुलालाचे मानकरी होतील का? ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.